सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जिल्हा पोलीस कवायत मैदानावर सुरू असलेल्या शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमादरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक आणि पोलीस विभागाकडून पत्रकारांना अपमानजनक वागणूक देण्यात आली. त्यानंतर या शासकीय कार्यक्रमावर पत्रकारांनी बहिष्कार टाकल्यानंतर पालकमंत्री मकरंद जाधव यांनी पत्रकारांची भेट घेत त्यांची समजूत काढली. त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना योग्य त्या सूचना केल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी घडलेल्या प्रकाराबाबत पत्रकारांची दिलगिरी व्यक्त केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
विषय संपून टाका, इथून पुढं होणार नाही. यामध्ये आता कलेक्टर त्या पद्धतीची आणि एस पी त्या पद्धतीची दखल घेतील आणि इथून पुढं व्यवस्थित तुम्हाला ट्रीट केलं जाईल.
एक प्रशासनाचं आणि त्यांचं एक गेट टुगेदर ठेवा.
हा.
हा, एक गेट.
या.
नाही नाही, आम्ही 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 रुसलोय.